नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाण्यातील आलोक हॉटेल समोर असलेल्या या सिल्क लाईन साडीला आज भेट देत आहे. सध्या आपण पाहिलं तर संपूर्ण देशभरात वुमन्स डे निमित्त जे आहेत विविध ठिकाणी ऑफर्स पाहायला मिळतात. मात्र या सिल्क लाईन साडीजमध्ये जे आहे वुमन्स डे हा एक मार्च पासून ते आठ मार्च पर्यंत जो आहे तो साजरा करण्यात येत आहे. महिलांसाठी खास ऑफर देखील असणार आहे. प्युअर सिल्कच्या साड्यांवर पंचवीस टक्क्यांची जे आहे ऑफ असणार आहे. आपण पाहणार आहोत नेमकं कशा प्रकारे ह्या दुकानात जे आहे काय कलेक्शन आहे. सध्या आपण पाहिलं तर ट्रेंडिंग कलेक्शन जे आहे ते सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळतं. आपण पाहतोय महिलांसाठी खास एक मार्च पासून ते आठ मार्च पर्यंत हा महिला दिवस संपूर्णतः हप्ताभर साजरा केला जाणार आहे. ठाणेकरांनी सुद्धा एकच पसंती जी आहे ती ह्या सिल्क लाईनला दिलेली पाहायला मिळते. माझ्यासोबत बोलण्यासाठी सिल्क लाईनचे मालक आहेत जैन सर. सर, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, महिला दिवस एक दिवस साजरा न करता संपूर्ण हप्ताभर ठाणेकर महिलांसाठी आपल्या माध्यमातून सुंदर सिल्कच्या प्युअर सिल्कच्या साड्या उपलब्ध करून देण्यात येणार?
आमच्या सिल्क साड्यांचं खास म्हणजे आमचे सिल्क साड्या म- म्हणाला तर एकदम हंड्रेड पर्सेंट pure silk येतो, फॅब्रिक चांगला असतो आणि एक ते आठ मार्च आम्ही महिला दिवस साजरा करतो. त्या हिशोबाने कस्टमरला ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट देतो. त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स असतो.
सर, कशा प्रकारे ही ऑफर असणार आहे ट्वेंटी फाय पर्सेंट आणि कन्सेप्ट कशी सुचली की ठाणेकर महिलांसाठी आपण हे द्यावं?
अं, एक जस्ट एक मार्केटिंग म्हणून पण आमच्या एक असं मनात आला होता. ते एक अराऊंड लास्ट वीस वर्षापासून आम्ही हे अ, महिला दिवस साजरा करतो आहे. ते खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्याचा.
गेल्या वीस वर्षापासून ठाण्यातील हे सिल्क लाईन दुकान जे आहे महिला दिवस अशा प्रकारे आहे. चांगल्या साड्या, चांगल्या दर्जाच्या सिल्कच्या साड्या जर कुठे मिळत असतील तर तुम्हाला या सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळतील. तुम्ही पाहताय प्युअर सिल्कच्या ह्या संपूर्ण साड्या आहेत. सर, काय ह्या साडीला बोललं जातं, काय हिचं नाव आहे? खूप ट्रेंडी कलेक्शन सध्या हे पाहायला मिळतंय.
Tussar silk printed, pure tussar silk printed. हे टसर सिल्क प्रिंटेड आहे. नॅचरल खादी प्रिंटेड सिल्क आहे. आमच्या खासियत सिल्कच्या नॅचरल सिल्क हँडलूम्स बनवलेल्या साड्या असतात. It's beautiful tussar silk khadi.
नक्कीच ह्या हँडमेड साड्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. म्हणजे ह्या डिझाईन ज्या आहेत त्या स्वतः हाताने ह्यांच्या कारागिरांनी बनवलेल्या आहेत. ठाण्यातील या आलोक हॉटेल परिसरात सिल्क लाईन सर्वात फेमस दुकान आहे. महिलांसाठी पंचवीस टक्के वुमेन्स डे निमित्त पूर्णतः ऑफर्स असणार आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही ठाणेकर महिला देखील असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊ की त्यांचा कसा अनुभव आहे. सिल्कच्या साड्या ज्या आहेत त्या खरेदी करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. खूप रंगीबेरंगी व आकर्षक रंगाच्या ज्या आहेत साड्या ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. काही ठाणेकर महिला आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कसा त्यांचा अनुभव आहे. मॅडम, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, सिल्क लाईन मध्ये खरेदीसाठी आलेल्या कशी वाटले ऑफर्स आणि वुमन्स डे निमित्त काय शुभेच्छा असतील महिलांना?
छान आहे, सगळ्या साड्या छान आहे. आम्ही खूप जुने कस्टमर आहे इथले आणि सिल्कचं म्हणजे ते एकदम pure Silk आहे. बाकी तर
तुम्हाला कुठली साडी आवडली?
आम्हाला सगळ्या कांजीवरम कांजीवरम पैठणी सगळ्याच आवडतात.
ऑफर्स बद्दल काय सांगाल?
ऑफर चांगली आहे. ऑफर चांगली.
महिलांना काय शुभेच्छा असतील महिला दिनानिमित्त?
काय नाही, इथे येऊन खरेदी करा. <laughs>
नक्कीच येऊन खरेदी करा. खूप सुंदर अशा प्रकारच्या ह्या प्युअर सिल्कच्या साड्या जरी कल ठाणे वैभवच्या माध्यमातून दाखवतोय आपण पाहतोय. खूप सुंदर असा जो आहे ह्या साडीचा रंग पाहायला मिळतो. नक्कीच तुम्हाला तुमच्या लग्न सराईसाठी असेल किंवा तुम्हाला कुठे बाहेर जाण्यासाठी तुम्हाला या सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळणार. त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील ह्या सिल्क लाईनला भेट द्या. विशेष म्हणजे हा शोरूम इतका मोठा आहे की खाली खालच्या फ्लोअरवर सुद्धा असणार आहेत आणि वर जो आहे फर्स्ट फ्लोअर देखील असणार आहे. सर, फर्स्ट फ्लोअरवर आपल्याकडे काय काय आहे?
फर्स्ट फ्लोअरमध्ये आमच्याकडे प्युअर गडवाल्स आहे, कांजीवरम आहे, महेश्वरी आहे, पैठणी साडीज आहे, कतान सिल्क आहे, बनारस आहे, खड्डी जॉर्जेट्स आहे, क्रेप आहे, अनेक म्हणजे व्हरायटी आहे. ते नाव सांगता सांगता खूप टाईम लागेल एवढे व्हरायटी आहे.
सर
तर सिल्कचे एकदम जेन्युअन pure silk म्हणाला तर हंड्रेड पर्सेंट pure silk आम्ही ठेवतो.
सर महिलांना जर एखादी साडीवर डिझाईन बनवून हवी असेल तर आपण करून देतो का?
आम्ही या आम्ही बनवून पण देतो, मेड टू ऑर्डर पण बनवून देतो. म्हणजे कुठली कुठली साडी असं असला की हँडलूम असल्यामुळे त्याला दोन महिने, अडीच महिने किंवा तीन महिने पण लागू शकतो. तर मेड टू ऑर्डर आम्ही ते साड्या बनवूनसुद्धा देतो कस्टमर्सना.
नक्कीच तुम्हाला हवे तर साडी डिझाईन सुद्धा जे आहे ती ह्या ठिकाणी करून मिळते. चला तर मग आपण जे आहेत पहिल्या माळ्यावर जाऊन पाहूयात की कशा प्रकारे अजून वेगळं कलेक्शन जे आहे ते असणार आहे, कारण की महिलांची पसंती आणि सिल्क लाईन हे सध्या ठाणेकरांसाठी एक चांगलं समीकरण जमलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही पाहताय खूप मोठं लाईनचं शोरूम आहे. Celebrating women's day first March to eight March अशा प्रकारचं बॅनर जागेजागी ठाण्यामध्ये पा सिल्क लाईनच्या फर्स्ट फ्लोअरवर मी आलेलो आहे. तुम्ही पाहताय सुरुवातीलाच अशा प्रकारचे हे सुंदर घागरे जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात. जणू काही जे आहे एखाद्या ब्राईट ह्या ठिकाणी उभा केल्या अशा प्रकारचे हे घागरे जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. नक्कीच ट्रेंडी कलेक्शन कुठेतरी ह्या सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळतं. आपण जे आहे अजून ह्या ठिकाणचं वरचं वेगळं कलेक्शन पाहणार आहोत. सध्या ठाण्यातील सिल्क लाईन मध्ये ही खूप सुंदर ऑफर जे आहे पंचवीस टक्क्यांची सुरू असलेली पाहायला मिळते. तुम्ही पाहताय रंगीबिरंगी मोर पिसी पैठणी असतील किंवा इतर साड्या ज्या आहेत त्या हँडमेडेड साड्या ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. सर, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, कशा प्रकारचं ट्रेंडी कलेक्शन आपल्याकडे आहे?
अ, सर्वात प्रथम कसं आहे sir, welcome to Silk Line. हे आ- आपल्याकडचं हे जे कलेक्शन आहे हे प्रॉपरली हँडमेड पूर्ण पैठणीचा जो कलेक्शन आहे ते प्रॉपरली कसं आहे विवर्सकडून बनवून घेतलेले आपण सगळे डिझाईन्स वगैरे तसं आपण क्रिएट करून घेतलेलं आहे. एक असं पैठणीचं कलेक्शन हे खूप ट्रेंडिंग आहे, वर्षानुवर्ष चालत येतो आहे. महाराष्ट्रांचा गौरव असतो एक पैठणीचा, तसं एक काम आहे. आणि ही एक आता एक आपली स्पेशालिटी एक आहे की एक टोटली साऊथ सिल्कचा जो प्रकार आहे, प्रॉपर प्युअर कांजीवरम सिल्क, त्याच्यामध्ये पूर्ण सिल्वर आणि कॉपर जरीचं काम आहे. Handmade handloom sarees hundred percent. या सर्व साड्यांचं क्राफ्टमॅनशिप एकदम टोटली आपण जसं डिझायनिंग दिलेलं आहे तसं बनवून घेतलेले पीसेस आहेत.
नक्कीच आपण पाहिलं तर डिझाईन दिलेले ते बनवून घेतलेले हे पीसेस आहेत. हे ठाण्यात तुम्हाला दुसरीकडे कुठेही नाही तर फक्त सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळेल. सिल्क लाईनचं वैशिष्ट्यच हे आहे की प्युअर सिल्कच्या साड्या ह्या तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. विशेष आगळं वेगळं कलेक्शन प्रत्येक ठिकाणी एक वेगळी पाहायला मिळते. सध्या ही साऊथ सारख्या ठिकाणी जी ट्रेंडिंग साडी असते ती या ठिकाणी जी आहे सिल्क लाईन मध्ये पाहायला मिळते. तर महाराष्ट्राची ओळख असणारी पैठणी जी आहे ती सुद्धा ह्या ठिकाणी पाहायला मिळते. तुम्ही पाहता ही पैठणी खूप सुंदर अशा प्रकारची ही हँडमेड डिझाईन, मोरपंखांची ही डिझाईन, मोराची डिझाईन ह्या साडीवर पाहायला मिळते. अर्थातच तुम्हाला देखील ही साडी खरेदी करायची तर तुम्हाला देखील या ठाण्यातील आलोक हॉटेल समोर असलेल्या सिल्क लाईनला भेट देणं महत्त्वाचं ठरणार आहे. महिलांसाठी विशेष वुमन्स डे निमित्त पंचवीस टक्के ऑफर देखील जे आहे ते ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे हे ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला पाहायचं, अनुभवायचं तर नक्की या सिल्क लाईनला भेट द्या. तुमचा कसा होता अनुभव हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवावं. तुम्ही तुमच्या प्रिय मित्रांना, मैत्रिणींना कुठल्या प्रकारची साडी सिल्क लाईनमधून गिफ्ट करणार हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणेच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.